नाही, शासन सुस्त आणि मंत्री मस्त अशी अवस्था आत्ता राज्याची झालेली आहे. जीव घेण्यासाठी तुम्हाला कृषी मंत्री म्हणून त्या पदावरची खुर्ची मिळाली का? शेतकऱ्यांना दुर्लक्ष, शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी आम्ही जिंकलो जिंकलो म्हणून आपली छाती बडवणाऱ्यांना आम्ही आमचं सांगणं आहे की तुम्ही हायकोर्टात जे जर जिंकला असता तर मग सर्वोच्च न्यायालयात का जिंकला नाही? उपस्थित नाही, शासन सुस्त आणि मंत्री मस्त अशी अवस्था आत्ता राज्याची झालेली आहे. मंत्री आपल्या तोऱ्यात राज्यभर आणि त्या खुर्चीचा मोहावरून मोह धरून मंत्रियांचं लक्ष शेतकऱ्यांकडे अजिबात नाही. दुर्दैवानं या मागच्या एक आठवड्याच्या पूर्वी आलेला किरकोळ पाऊस वगळता पस्तीस दिवस पाऊस न आल्यामुळे संपूर्ण मराठवाडा हा दुष्काळाच्या छायेत आता गेलेला आहे, दुष्काळाच्या गडद छायेमध्ये आहे. अद्यापही सरकारने त्याकडे लक्ष घाल सरकारने लक्ष दिलेलं नाही. सरकारला शेतकऱ्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही अशी परिस्थिती आता विदर्भासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये झालेली आहे. मुद्दाम आपल्याला भयावह असं वास्तव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा आपल्याला दिसतो आहे. एकूण एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टपर्यंत एक महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. हे इतकं धक्कादायक वास्तव आहे की कुठल्याही राज्यकर्त्यांचं आणि शासनाचं मन सुन्न होईल. सर्वसामान्य लोकांना किंवा कोणालाही हे भयावह वास्तव पचणार नाही अशा प्रकारची विदारक अशी स्थिती या राज्यामध्ये झालेली आहे. यामध्ये सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यामध्ये बीडमध्ये एकशे शहाऐंशी शेतकरी, ज्या कृषी मंत्र्याचा जिल्हा आहे, कृषी मंत्री प्रत्युत्तर देत फिरत आहे. ज्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे उत्तराला प्रत्युत्तर, उत्तरादायित्व सभा. अरे शेतकरी आत्महत्या करताय तुमच्या जिल्ह्यामध्ये, एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांनी जीवनयात्रा संपवली एक महिन्यामध्ये आणि तुम्ही यात्रा करून किंवा ते सभा करताय, तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी जीव घेण्यासाठी तुम्हाला कृषी मंत्री म्हणून त्या पदावरची खुर्ची मिळाली का? शेतकऱ्यांना दुर्लक्ष, शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी हा प्रश्न महाराष्ट्रातील जनता विचारते आहे. म्हणून बीडमध्ये एकशे शहाऐंशी, उस्मानाबादमध्ये एकशे तेरा, नांदेडमध्ये एकशे दहा आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पंच्याण्णव आणि त्यापेक्षाही छा सहाशे पंच्याऐंशी झाले. आणि विदर्भातील एकट्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक महिन्यामध्ये एकशे अकरा शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. ही जे संपूर्ण भयावह वास्तव आहे, या संदर्भात शासन कुठे आहे? शासन अस्तित्वात आहे का? शासनाचं शेतकऱ्याकडे लक्ष आहे का? हे सर्व पाहिल्यानंतर, हे सगळं बघितल्यानंतर महाराष्ट्र वाऱ्यावर सोडण्याचं काम आता या सरकारने केलेलं आहे. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं, महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडलं आणि स्वतःच्या तिजोऱ्या भरण्याचं काम आणि सरकारची तिजोरी लुटण्याचं काम एकमेव काम या सरकारकडे आता उरलेलं आहे. या पलीकडे दुसरं काम काही सरकारकडे नाही. हे भयावह वास्तव आता नजरेत आलेलं आहे. आणि म्हणून याबरोबरच खुद्द मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे की दहा तारखेला सात लोकांचा लिफ्ट कोसळून मृत्यू झाला. हा रुनवाल बिल्डर जो आहे तो रुनवाल आयरीन या बिल्डरच्या निर्माणाधीन बांधकामामध्ये हा प्रकार घडलेला आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आणि नवनवीन मजल्यावर मजले चढवत असताना कामगारांच्या जीवाची काळजी मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच घेतली जात नाही. आणि एवढा मोठा बिल्डर की या बिल्डरच्या अनेक स्कीम मोठ्या सुरू आहेत, ही आशीर्वाद अजूनही कारवाई या रुनवाल बिल्डरवर झाली नाही. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा यावर या बिल्डरवर आत्तापर्यंत दाखल व्हायला पाहिजे होता, कारण ही ही पूर्णतः निग्लिजन्सी आहे, दुर्लक्षितपणा आहे. हा बिल्डरच्या चुकीमुळे सात लोकांचा कामगारांचा जीव गेला आहे. तर ही जबाबदारी निश्चितपणे बिल्डरवर ठेवली पाहिजे, याला जबाबदार निश्चित केली पाहिजे आणि त्यांच्यावर तीनशे चार अ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि त्यांना त्वरित अटक केली गेली पाहिजे. आणि या कामगारांना प्रत्येकी दहा लाख रुपये, गरीब कामगार आहेत बिचारे, काही राज्यातील आहेत काही परराज्यातील आहेत, पण कामगार इथे सगळ्या मुंबईच्या उंच उंच बिल्डिंग उभं करायसाठी तो इकडे घाम गाळतो. कुठलाही कामगार असेल त्या कामगारांना दहा लाख रुपये प्रत्येकी त्वरित मदत मिळावी. आणि हा रुनवाल बिल्डरकडून अद्याप कुठलीही मदत मिळाली नाही, याला वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही मुख्यमंत्र्यांची मर्जी संपादन केलेला बिल्डर आहे म्हणून काय आपण याला वाचवतात का, असाही प्रश्न महाराष्ट्रामध्ये विशेष करून ठाण्यामध्ये लोक विचारत आहे. म्हणून त्वरित ही कारवाई व्हावी आणि त्यामध्ये निश्चितपणे त्या कामगारांना मदत व्हावी, हा एक विषय आपल्यापुढे या माध्यमातून समोर आलेला आहे. आणि आता या राज्यामध्ये प्रचंड असा डेंग्यूचा प्रसार मोठ्या प्रमाणात डेंग्यूने थैमान घातलेला आहे. आत्ताच आत्ताच आमच्या ऑफिसमधल्याच एका किंवा आमच्या जवळच्या व्यक्तींना डेंग्यू झाल्याचं आता मी फोन केल्यानंतर मला माहिती मिळाली मोठ्या प्रमाणात. आणि त्यामुळे या डेंग्यूचं निदान करणाऱ्या किट्सचा तुटवडा मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये निर्माण झाला आहे. म्हणजे आरोग्याकडे लक्ष नाही, शेतकऱ्याकडे लक्ष नाही, कामगार मरतायत तिकडे लक्ष नाही आणि केवळ हे उत्तर प्रतिउत्तर हे सगळे जे काही चाललेलं आहे नौटंकी या राज्यामध्ये, ही केवळ सत्तेचा सत्ता लोलूपणा जो म्हणतो त्यामध्ये चाललेला आहे. ही अत्यंत गंभीर अशी बाब आहे की याच्या किट्स जर नसतील तर त्या डेंग्यूचा हा असा आहे की प्लेटलेट कमी होणं सुरू होतो आणि कधीकधी रुग्णांचा जीव यामध्ये धोक्यात येतो, अशी परिस्थिती आहे. तर माझी सरकारकडे मागणी आहे की यामध्ये जास्तीत जास्त आत्ताचं लक्ष घालून नागपूर महापालिकेच्या प्रयोगशाळेत असतील किंवा मेयोच्या प्रयोगशाळेत नागपुरामध्ये या डेंग्यूच्या चाचण्या किट्स त्वरित उपलब्ध करून दिले पाहिजेत. चाचण्या किट्स जर नसतील तर निदान नाही झालं वेळेवर आणि तर मात्र त्या कामगार त्या म रुग्णांचा जीव धोक्यात येईल आणि त्यांना त्याचं त्याला जीवास मुकावं लागेल. ही परिस्थिती राज्यात निर्माण झाली आहे. शासनाने त्वरित या किट्स आहेत आवश्यक असलेल्या पूर्ण जिथे जिथे थैमान घातलं आहे त्या त्या ठिकाणी किंवा मार राज्यात त्वरित उपलब्ध करून दिले पाहिजेत, ही मागणी मी राज्य सरकारकडे करतो आहे.
सरकारकडून जे आंदोलनाबाबत बोललं जात आहे की जो आंदोलक आहेत त्यांनी त्या प्रतिष्ठेचा विषय करू नये, कारण आम्ही आरक्षण देण्याची आमची भूमिका आहे असं सरकारकडून म्हटलं जातं आहे. जे आंदोलक आंदोलन करत आहे त्यांचं असं मत आहे की जे आम्ही देत आहे त्यांनी सरकारला वेळ द्यावा, प्रतिष्ठेचा विषय करू नये असं त्यांचा आरोप.
नाही, असं आहे की केंद्रात आणि राज्यात एकाच पक्षाची एकाच विचाराच्या पक्षाची सरकार आहे. आरक्षण देण्याचा विषय सरकारचा आहे, सरकारचा तो अधिकार आहे, शासनाचा अधिकार आहे. राज्य शासन असू दे की तुम्ही त्याचा पाठपुरावा किंवा केंद्र सरकार, मुळात तुम्ही या लोकांना आरक्षण देण्यासंदर्भातली अनेक वर्षाची मागणी आहे. ज्यावेळेस कोणी उपोषणाला बसतो, आंदोलन करतो, त्यावेळेस सरकार जागं होतं का? त्यापूर्वी या सरकारला त्या समाजाची काळजी वाटत नाही का? निवडणुका आल्यानंतर तुम्ही वारेमाप घोषणा करताय, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणून सांगताय, शंभर दिवसामध्ये आरक्षण देऊ म्हणून घोषणा करताय. मग आत्ता जर त्या समाजाच्या भावनाचा विचार करून किंवा समाज आत्ता पेटलेला आहे त्यावेळेस देण्याचा अधिकार तुम्हाला आहे, देण्याचा अधिकार विरोधकांना नाही. जर ते अडून बसले असतील तर त्यामध्ये मार्ग काढून मराठा समाजांच्या अपेक्षा आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा अधिकार शासन म्हणून पूर्ण पार पाडावा. आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत. हे करत असताना कोणताही समाज दुखावणार नाही, त्याच्यावर अन्याय होणार नाही आणि त्यांच्या वाट्याचं दुसऱ्याला देण्याची पाळी येणार नाही, ही दक्षता सरकारने घ्यावी आणि मार्ग काढावा. तुम्हाला जर मार्ग काढायचा असेल, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर सरकारची जबाबदारी आहे. सरकारने ज्यावेळेस आता संध्याकाळी चर्चा होईल त्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये सांगू, जर सरकारची काय भूमिका आहे ती स्पष्ट झाली तर मग आम्हाला आमचं आम्हाला बोलता येईल.
ते सरसकट सगळ्यांना द्यावं, मुळात हा निकषच अं, त्यामध्ये चुकी आहेत का नाही ते पहिल्यांदा तुम्ही जाणून घेतलंय का? आणि तुम्हाला वाटतं ते सरसकट देणं खरंच रास्त आहे, म्हणजे फक्त ते अं, राजकारणाचा भाग हा किंवा सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा हा मुद्दा उपस्थित होईल?
नाही, यापूर्वी आम्ही सांगितलं आहे की हे आरक्षण कोणी म्हटल्यामुळं दिलं जात नाही, कोणाच्या मागणीनुसार मिळत नाही. तर आरक्षण देण्यासाठी कुठल्याही कॅटेगरीमध्ये त्याला तो शैक्षणिकपणा, शैक्षणिक, आर्थिक हे मागासलेपणा सिद्ध करावं लागतं. सिद्ध करायचं काम हे मागासवर्गीय आयोगाचं असतं आणि त्यामध्ये सरकारची भूमिकाही स्पष्ट असली पाहिजे. जे निकष आहेत, ज्या हे नियम आहेत त्या चौकटीत बसून जर सरकार पुढे जात असेल तर त्याला निश्चितपणे प्रश्न सोपा होतो. पण यापूर्वी काय झालं, मागासवर्गीय आयोगांचा अहवाल मागितला दोन हजार अठरामध्ये, त्यामध्ये जे चुकीची पद्धत अवलंबली, ज्यांनी तो डेटा गोळा केला तो मुळातच खोटा म्हणजे चुकीचा डेटा केला आणि हायकोर्टातून आम्ही जिंकलो जिंकलो म्हणून आपली छाती बडवणाऱ्यांना आम्ही आमचं सांगणं आहे की तुम्ही हायकोर्टात जे जर जिंकला असता तर मग सर्वोच्च न्यायालयात का जिंकला नाही? सर्वोच्च न्यायालयामध्ये कारण न्यायालयीन लढाई असते, ती काही सरकार म्हणून आपण वकील देण्याचं काम, लायर चांगले देण्याचं काम करतो, पण ते मेरिटवर टिकवण्याचं काम, टिकण्याचं काम, त्याला जे आधार लागतं कागदपत्रांचा, त्याला आधार लागतं डेटाचा, त्याला आधार लागतं आपल्याकडे उपलब्ध माहितीचा, तो जर नसेल तर ते टिकणार नाही मेरिटवर. आणि मेरिटवर ते टिकलं नाही आणि पुन्हा सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलं की हा विषय घेऊन पुन्हा सर्वोच्च न्यायालयात येऊ नका. त्यांची पिटिशन खारिज केली, हेही सगळ्यांना माहीत आहे. आता या सगळ्यामध्ये स्पष्ट असताना सरकारने अमेंडमेंट करणं हे अपेक्षित होतं. सरकार झोपलं होतं तोडाफोडीच्या कामामध्ये, पक्षफोडीच्या भानगडीमध्ये, त्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळू शकला नाही हे स्पष्ट झालं आहे.
विजयभाऊ, एक गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळते की एकशे जवळपास एकशे ऐंशी पेक्षा जास्त आमदार मराठा समाजाचे आहेत, त्यामुळे हे मागासलेपणा कसं सिद्ध होईल? कारण सगळ्यात जास्त आमदारांची संख्या जर सभागृहामध्ये असेल तर मग तुम्ही कोणत्या आधारावर म्हणतात ते मागासले होईल आणि त्यांना आरक्षण मिळेल?
नाही, म्हणूनच म्हणतो आता ते म्हणतात मुख्यमंत्री मराठा आहे, उपमुख्यमंत्री मराठा आहे, मंत्रिमंडळावर प्राबल्य मराठ्यांचं आहे आणि हे सगळं असताना मागासलेपणा सिद्ध करण्याचा अधिकार हे त्यांचंच आहे, सरकारचंच आहे, मागासवर्गीय मागासवर्गीय आयोगाचं आहे. पण ते त्यांच्याकडे सिद्ध करण्यासाठी पुरावे असतील तर ते टिकेल कायद्याच्या चौकटीमध्ये, नाही तर टिकणार नाही. म्हणून मी माझी भूमिका आहे की आमच्या वाट्याचं न कमी करता काय देता येईल, त्यांचं समाधान करायला कुठलं जातीचं दुःख न दुखवता काम करता येईल तर करायला पाहिजे. तुम्ही देतो म्हणून कशाला सांगितलात? धनगरांची फसवणूक तशाच पद्धतीनं केली गेली, मराठ्यांची फसवणूक त्याच पद्धतीनं केली गेली, हे सिद्ध झालेलं आहे.
सर, मराठवाड्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्रात देखील मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. अं, पृथ्वीराज चव्हाण यांनी असं हे म्हटलंय की जर का मराठवाड्यात जर का मराठा आरक्षण दिलं जातं, तर मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय घोडं होणार आहे? कसं पाहताय?
नाही नाही, मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार विरोधकाचा नाही ना, सरकारचा आहे ना. सरकार म्हणून त्यांची भूमिका काय आहे ते सिद्ध करावी, स्पष्ट करावी. केंद्रात आणि राज्यात बहुमताचं सरकार आहे. रोज आपण उठून सुटून आम्ही आमच्याकडे एवढे आहेत, आमच्याकडे एवढी संख्या आहे, आमच्याकडे बहुमत आहे. आता बहुमताच्या बळा बळावर तर नाहीतरी राज्यात जे चाललेलं आहे विकासाच्या नावावर, तर हे सगळं राज्यातील जनता बघते आहे. त्याला द्यायचा आहे तर तो अधिकार शासनाचा आहे, तो कसा द्यावा हेही शासनाने ठरवावं. त्यामध्ये तुमच्याकडे शासन म्हणून जबाबदारी असेल तर ई डब्ल्यू एसला न मागता, न मोर्चे काढता, न आंदोलन करता तुम्ही दिलात तर त्या पद्धतीनं काही मार्ग काढून द्या, ते करता आलं असतं कायद्याची. कारण न्यायालय कधी येतो की ज्या वेळेस न्यायालयात कोणी अपील करतं. अपील कोणी केली? मराठा समाजाच्या हायकोर्टाच्या निकालानंतर, आणि त्याचे पुरस्कर्ते कोण आहेत हे मी नव्यानं सांगण्याची गरज नाही. वादाला नव्या वेगळ्यानं वेगळं वळण मिळेल.
विदर्भातला कुणबी समाज जो आहे, एक मिनिट, विदर्भातला कुणबी समाज स्वतःला मराठा मानत नाही आणि पश्चिम महाराष्ट्रातला मराठा स्वतःला कुणबी मानत नाही.
सर, उद्धव ठाकरे ने गोधरा के बारे में बात.
मग अशा वेळेस कुणबी जात जात प्रमाणपत्र घेऊन मराठ्यांना आरक्षण देणं कितपत योग्य असं वाटतं? आणि जर देत असेल तर मग मराठ्यांना कुणब्यांचं वर्चस्व स्वीकार करावं लागेल?
नाही, हा सगळा जो कोणी कुणबी मागावं, कोणी <clears throat> Maratha मागावा आणि कोणाचा कोण, विदर्भातला कुणबी हा आमचा कास्तकार आहे, शेती करणारा आहे, शेतीत राबणारा माणूस आहे, त्यामुळे त्याला त्यावेळेपासून कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे पिढीजात. कोणालाही कोणालाही कुठल्या जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी हे वंशावळी तपासली जाते. तीन पिढ्यांमध्ये जर तो त्या जातीचा असेल तर ते ते प्रमाणपत्र देणं हे योग्य ठरेल, ते मेरिटवर योग्य ठरेल, कायद्याच्या चौकटीत योग्य ठरेल. पण त्यातला त्याची पायमल्ली करून देण्याचा प्रयत्न झाला तर ते कोर्टात टिकेल का, तो कायद्याच्या चौकटीत टिकेल का, हा प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे या चौकटीत बसत असेल तर पुढं जावं आणि पुढं जाण्यास काही हरकत नाही, नाही तर दुसरा पर्याय निवडावा. आता मराठा पश्चिम महाराष्ट्रातील आहेत खरं तर आणि मराठा कुणबी विदर्भातील आहेत, कारण हे तर स्पष्टच आहे की त्यांनी कुणबी म्हणूनच त्यांच्या पिढीजात त्या जाती आहेत विदर्भातल्या आणि पिढीजात जाती मराठा म्हणूनच आहेत.